आजकाल समाजामध्ये भोंदूबाबाची कमी नाही. समाजातील अनेक असे नागरिक आहेत जे मानसिकतेने, आर्थिक परिस्थितीने ग्रासलेले असतात व ते आपल्या परिस्थितीवर मात करण्याऐवजी भोंदूबाबांचा आश्रय घेतात व कालांतराने मोठ्या फसवणुकीला सामोरे जातात. असाच प्रकार सव्वीस मार्च दोन हजार तेवीसमध्ये अमरावती जिल्ह्यातील तिसावा तालुक्यात असलेल्या मार्डी येथील गुरुदास बाबाचा तव्यावरील व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि अनेकांनी त्याला देवबाबा म्हणूनही संबोधित केले. परंतु तो देवबाबा नसून भोंदूबाबा व महिलांच्या चारित्र्याचा गैरफायदा घेणारा आहे हे समोर आलं आहे. आपल्या समस्या सोडवून घेण्यासाठी मानसिक तणावात असलेली जनता या गुरुदास बाबाच्या आश्रयात येतात. मध्य प्रदेशातील जबलपूर येथील राहणारी एक महिला आपल्या व्यसनी पतीच्या त्रासाला कंटाळून कौटुंबिक कलह थांबावा या अपेक्षेने समाधान शोधत होती. हा गुरुदास अंगारा देतो आणि पौर्णिमेला पूजापाठ करून आपली समस्या सोडवतो हेच तिला सांगण्यात आले होते. मार्च दोन हजार तेवीस दरम्यान अमरावती येथील एका मैत्रिणीच्या मदतीने पीडित महिला मार्डी येथील गुरुदास बाबाच्या आश्रमात आली. तिचे दुःख सांगितल्यावर या भोंदूबाबाने तिला अंगारा दिला आणि प्रसाद देऊन मी जबलापूरला आलो की मला भेटायला ये असे सांगितले. मे महिन्यात दोन वेळा गुरुदास बाबा जबलापूरला गेला आणि तिला एकट्याला बोलवून तिचे तिची भेट घेतली. तेव्हापासून तिची मार्डी येथील येणे जाणे सुरू झाले. गुरुदास बाबाने तिला रा-, सहा सहा ते सात महिने आश्रमात राहावे लागेल असे सांगितले आणि ती तयारही झाली. या दरम्यान गुरुदास बाबाने तिच्या भावनांचा फायदा घेऊन तुझा पती सुधारला तर ठीक, अन्यथा मीच तुझ्याशी लग्न करेन असे सांगून खाण्यात अंगाऱ्यासारखे देऊन जवळपास तीन महिन्यापर्यंत तिच्यावर अत्याचार केला. या दरम्यान एक दिवस दुराचारी बाबाचा मोबाईल फोन तिच्या हाती लागला. आता त्या फोनमध्ये तिच्यावरील अत्याचाराची चित्रफीत ती-, त्याने बनवलेली असल्याने भीतीपोटी काहीही न बोलता मी आश्रमात राहणार नाही असे सांगितल्यानंतर गुरुदास बाबाने दोन जानेवारीला पीडितेला नागपूरपर्यंत नेऊन सोडले. मे दोन हजार तेवीसपासून दोन जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत ती आश्रमात होती. या दरम्यान तिची फसवणूक झाल्याचे लक्षात येताच तिने गुरुदास बाबाला फोन केला आणि विचारणा केली असता गुरुदास बाबाने तिला धमकावले. यावरून पीडित महिलेने पुन्हा पोलीस स्टेशन गाठून आपल्यावर झालेल्या अत्याचाराची जबानी दिल्यावरून पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये भोंदूबाबा विरुद्ध उर्फ सुनील जानराव कला कावलकर वय सत्तेचाळीस वर्ष यावर अत्याचार अत्याचार धमकावणे आणि माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी गुरुदास बाबा हा फरार असून त्याचा कसून शोध पोलीस करत आहेत याची माहिती पोलिसांनी दिली आहे.